नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण परोपकार या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. परोपकार हा एक सद्गुण आहे. इतरांना मदत करणे यालाच परोपकार म्हणतात. परोपकार हा जगातील सर्वात मोठा धर्म आहे. परोपकार हा कल्याणकारी असतो. इतरांना मदत केल्याने आपल्याला समाधान मिळते. निसर्गात झाडे परोपकारासाठी फळे देतात. नद्या देखील परोपकारासाठी वाहतात. चांगले लोक नेहमीच परोपकार करतात. परोपकारामुळे समाजाचा विकास देखील होतो. म्हणून मनुष्याने नेहमी परोपकार केला पाहिजे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.